उद्या आहे माझ्या पप्पांचा बर्थडे आणि माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून माझ्या पप्पाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हे आहेत माझे पप्पा.
तर पप्पांना वाढदिवसाच्या रात्री शुभेच्छा भेटल्या. उद्या आहे त्यांचा वाढदिवस, पण आजच त्यांना दिदीने शुभेच्छा दिल्या. काय बोलतात पप्पा ह्या विषयावर? बोला जरा थोडा. पार्टी बिर्टी देता का नाही आम्हाला काय?
सध्या पार्टी बिर्टी काही
का हो असं, का हो असं असतं का हे? आपल्याला नाही पटत बाबा. दीदी अगं माग ना पप्पांना पार्टी बिर्टी काय?
पार्टी द्यायची.
खूप दिली पार्टी, काय बोलू?
कधी दिली पार्टी तुम्ही आम्हाला?
असू दे, चल ओके बाय.
तर दीदी बघा किती छान अशी मस्तपैकी साडी नेसलेली आहे. ती ती गुळवा देऊन आलेली आहे का नाही तिचा? संक्रांतीसाठी तिने साडी घातली, देऊ सकाळी नव्हती तिला घातली. तिथं टिकली नाहीये तुझ्या ह्याला,
आहे की बघ पुढून.
सोड हात काढ. आहे बारीक टिकली लावलेली आहे तिने. तर हिंदवी कशी वाटती नक्की कमेंट करून सांगा सर्वांना, हे का नाही दिदा? तर दीदीनी छान, तिला आवड खूप खूप म्हणजे खूप आवड साडीची आहे. आणि ती
आणि तीच नेसली मम्मी नाही नेसाली मग.
हा तीच नेसली, फक्त मी वरची पिन केलेली आहे. निर्या तिच्या पद्धतीने तिने केलेल्या आहे. तिला तशा निर्या आवडतात, इकडच्या साईडने नको मग ती अशी समोरच नेरी पाहिजे, हो का नाही तिदा?
हा.
तर असं चला आता जेवण नाही करायचं?
करायचंय की.
करायचंय का?
हा?
तारीख पण लक्षात ठेवली.
हा, लग्नाच्या दिवशीच भरल्या होत्या वाशीला बहिणीचं
कुंकू कुणाचं?
शिवाजी मेहतरचं देता कोणाचं?
वाशीच्या पोराचं आणि वाशीच्या पोरीचं आणि वाशीच्या पोराचं लग्न होतं.
हा.
त्या लग्नाला गेले, मग हातात बांगड्याच नव्हत्या, दोन दोनच होत्या.
त्यांना माहिती नाही का?
आमची तिकडे नाव ठेवतात कधी.
त्या हिच्या पोरीचं लग्न झालं का?
एका गंधारीचा वौसा आला नगरात, या पदरात येते नार
काय तिचं नाव?
परभाषा
कुणाची?
शिवाजी मेहतरची देते कोणाची?
तुमची मामाची का आत्याची पोरगी ती?
तीच की परवा मामाची.
हा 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 हा.
अय तुला येत तू येत त्यांना म्हणता येत नाही.
हा.
मला नाही म्हणता येत. हे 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 द्यायचं नाही का? वटी भरायची नाही का माझी? कुंकू लावायचं, तिळगुळ द्यायचा आणि नंतर त्या बाईला बोलवायचं. मग
पर्यंत रावच म्हणत होते, पण मला लय बायांनी येड्यावानी केलं म्हणून आता मेहतर म्हणते.
नाही म्हणावंच लागतं.
पुढं काय?
काय वाटलं जरा नका.
थांबा, जरा ट्राय करते, बसतोय का कसं.
हा बसा ना बसा. ह्याकडेच गुतवा.
काय
हा असं जरा त्या पुढच्यात घ्या तिथं पुढे आहे त्यात.
तुम्ही म्हणा.
एका गंधारीचा वौसा आला नगरात, या पदरात येती नारी कुणाची?
आला नगरात
सागर मेहतरची देती नार कोणाची?
अं, दिलीप मेहताची. झालं.
मेतर मेतर जा मेतर तुम्ही, मी
साधे का रे?
आणि ती नंतर सागर मेहतरच.
काढते व्हिडिओ. हे हळदी कुंकाचा कार्यक्रम चाललेला आहे. तर विडे काल कोण घेतं कोण आज घेते, हा का नंदुबाई?
हा, काल पण घेतलं मंदिरात बायांनी.
हा काल पण घेतात आणि आज पण घेतात.
एका गंधारीचा आला नगरात, या पदरात येते नार कुणाची?
आज उपास धराल कसं माहिती? आमची पूजा आज अजून उपाशी.
मेथरची देते नार कोणाची?
का शीतलचा विडा तू हिला द्यायचा आहे. फोन केला का नाही तिने? ते विडा राहिलाय तुझ्या, तुझा गेल्या वर्षी तिला दिलता ना, ते तुझा विडा विडा तिला द्यायचा आहे ना.
चला की पुढे.
मग त्यावेळेस मग म्हणली मग आता वर जावा. तिने काय माहिती काय केलं
हा तरी मी केलता तिला फोन आता.
नाही द्यायचंय.
कुंकू कोणाचं?
ए दीदी काकीला सांग म्हणा, बाय आले तिथं खाली विडा मांडायला जा.
सागर मी तिला फोन केलता खाली ये म्हणून माझे विडे घ्यायला.
हा मग काय म्हणली?
अं, हा म्हणे सागर मेथरची देते नार कोणाची?
अनिल पाटलाचं.
कुंकू कोणाचं?
बर.
सागर मेथरचं लावता कोणाचं?
शिवाजी मेहतरचं.
पोराला पॅन्ट घालती थांब.
आणि बघा कसं त्याला कोण बघतंय.
गंधारीचा विडा आला नगरात घ्या पदरात घेते ना शिवाजी.
मग पुढं पुढं निघायचं, माग नाही सरायचं.
सागर मेथरची देते ना.
शिवाजी मेहतर.
आपल्याला यायचं त्या
नाव घ्या की.
विडा देते तिच्या वाटीतून मामाचे नाव घ्या की.
या की कोणीतरी.
कुंकू कुणाचा विचार?
काय म्हणायचं?
कुंकू कुणाचा?
लावता कोणाचं?
मयूरचा.
अगं भाचीनी मामीच्या पाया नसतं पडायचं, कळलं? बघितलं का ह्यांचा कसा गोंधळ?
अहो, राहू द्या.
फोटो दिसती ग. हा ह्याला ढकलायला लावते का?
त्या पाहते त्याला.
सहा वर्षाला.
अजून कुणाचं? संजय मेहतरचं. लावता कोणाचं? तुम्ही विचारायचं. मी विचारलं कुंकू लावायचं.
बोल.
तो कुंकू कोणाचं?
सागर मेथरचं लावता कोणाचं? संजय मेहतरचं.
हा झालं, हा लावा.
झालं बेटा.
नानाचं नाव संजय.
बघितलं का हा छल्ला? असे पहिले छल्ले लावत होते, आता कोण छल्ले लावत नाही, तरी आमची नंदनीची मम्मी छल्ला लावते.
त्या वाटीतलं वत ताटात आता ती का वागवायची तू?
बाय ओरडतच असतात, आपण लय टेन्शन आहे. प्रत्येकाला माझं नाव टाकून द्या.
काय खायचंय?
आता सावा यायचा, सून यायची, बायाची बायको यायची.
टोमणं टोमणं खायचंय टोमणं.
आता कसं तर
बायाची बायको इथंच आहे की रोज तिला बोलतात की.
बायाची बायको आता तिला न्यायची ना, चांगली गोड्या बसून न्यायची सून.
बायाची बायको भांडते मला रोजच आहे.
ऐ, ऐ.
हा त्या ह्याची.
चला वर, वर चला. हळदी कुंकाला चला, हळदी कुंकाला वर चला वर.
देऊ. आता काढून देऊ.
परत आवरायचं.
पाय द्या म्हणती.
झालं का?
बरोबर.
बंद कर बा.
परत उचलून पसारा काढून
नाही.
अनिल पाटलाचं.
मग असं पाटील म्हणायचं.
नाही, मी तर म्हणायचं.
पाटील कुठे नेतात?
आणि तुम्ही ह्याच्याकडे चालले तर तुम्ही.
टीव्ही येणार त्याला पाटील म्हणला.
ए मी तर म्हणायचं.
गंधारीचा विडा आला नगरात घ्या पदरात घेते नार कोणाची इथं घरी.
कसं आहे बघ आता.
हा.
गंधारीचा ओसा
आला नगरात त्या पदरात
अगं किती फोन करायचे तुम्हाला, आवाजच याय नाही.
संजय मेहताचं म्हणायचं नाव हा दीदी कोणाची?
ऐका येत नाही ना तुला
दीदी कोणाची
देते कोणाची?
बहिणीला.
म्हण मला.
ते मिरची कुठे आहे?
अनिल पाटलाची.
चला.
त्या त्यांचीच व्हिडिओ घ्यायच्या.
हो, भारी वाटते. हा,
रुके एकदा, रुके एकदा हेअर कट.
तुम्ही हळदी कुंकूला बोलवायला आल्या का आम्हाला इतक्या लांब? सीता गंधारीचा ओसा आला नगरात ह्या पदरात दीदी राणी तुझ्या दोघीचा फोटो काढला, विचार करते लयच भारी आला, कुठे काढला? आणि मगाशी बघितलं मी, आमच्या दारात काढलाय.
नाही नाही, येणार आहे ना तुला. कसं काय करणार आहे बघू या बहिणी.
शिवाजी. लय भारी आला फोटो.
ते माणसं चुकलं चुकलं थांबा.
हा, कधी लगेच का?
थोड्या वेळाने, थोड्या वेळाने मी येतो आता सगळीचे.
नाही आता चला की.
बरं, लगेच असंच येणार आहे. आता इथं नाही का जेवाय बिवाय? त्यांच्या घरी पोटभर जेवलं, आता इथं बी नाही काय गरज जेवण्याची.
हे बघा.
आता जातो आम्ही कडक.
ती सांगतात बाकीचं. सीता गंधारीचा वौसा.
अहो, थोडा चांगल्या बांगड्या घालत जा की, तीन चार
आला नगरात
अहो म्हणलं एक एक जणाला,
हळद बिळद लावा ना, खरंच जावा.
दीदी राणी कोणाची?
एक एक जणाला.
कोणाची?
इम्प्रुव्हमेंट झाली काहीच नसते होत. एक एक वर आले अजून होईन थोडी थोडी इम्प्रुव्हमेंट.
आणि मी काय म्हणायचं?
अजून दोन दोन होत्या मग तीन तीन होत्या.
कोणाची? सांग. मयुरी मेहतरची.
होय? एक एक फोटो एकेकाला पाठवला.
हा, ओके ओके, जमलं जमलं ना.
ए मला बी फोन लावतो.
तुम्ही घेतलं ना, दिलं ना
का कसं वाटतंय?
दिला की.
पहिल्यांदा.
मला अजून एकदा
खाली जायचं वाटत.
हा, इकडे ये, तुला शिकवते मी.
आ नाही मला येतं की ते.
येतं का?
रुकीले ऑलराऊंडर आहे हो. हा काय?
सनीच्या मम्मीने बोलायला मला हळदी कुंकाला.
हॅलो, कुठे आहे तुम्ही?
हा, घे.
या ना लगेच या, बाया इथंच आहेत.
उठायचा कंटाळा येतोय.
हा ना.
मग काय तर सारखं उठून
आला नगरात घ्या पदरात.
आला नगरात. दीदी राणी कोणाची?
गीती राणी कुणाची?
देते राणी कोणाची?
ह्यांना काय म्हणायचं?
काय नाही, देते म्हणायचं, याला म्हणायचं.
ए, तू म्हण की भाऊजींचं नाव घे ना तू.
मी किती काय म्हणायचं असं
हॅलो,
ते काय होतंय, वर्षातनं एकदाच म्हणायचं.
विचारते. हॅलो,
होय, चालेल.
ही म्हणतात मला लाव म्हणून मी आली.
नाही, लावा त्या.
एक्सप्रेशन पाच जणींनी द्यायचं ना.
एक दोन तीन चार पाच
हा.
तेच मी ऑब्झर्व करते.
इथं नेमकं भांडणं चालत का हळदी कुंकाचा कार्यक्रम चालला तेच चालत कळत नाही. हळदी कुंकाचा चालला हो चिमणीची मम्मी, असं काय करू राहिला?
आधी लावा हात.
मावळा एक परत उचलत बी नाही.
ही करा की हळदी कुंकू लावू दे.
हात लावा नाही.
आधी वटी भरायचं ना.
आधी विडे द्यायची आणि मग तुझी वटी शीतल भरते.
कोमल, काय म्हणायचं असतं का? काय म्हणायचं असतं का? नाही म्हणत.
काय ते वावसा दिला कसं द्यायचं तसं तिच्या ब- वटीत घालताना म्हणायचं.
सगळं तसं म्हणायचं, पाच जणी हात लावून चला. मी सांगते तसं.
पाच जणींनी कुंकू लावा.
हा.
सीता गंधारीचा आला नगरात घ्या पदरात, दीदी राणी कोणाची?
सागर मेहतरची किती लाल कुणाची किती लाल
शिवाजी मेहतरची.
किती लाव कुणाची?
सागर मेहतरची
अनिल पाटलाची.
उतार्या पॅकेट होऊन द्यावं. झालं का आता? आता उठ.
नाही नाही, ते साईडला थोडं चालत आहे.
तिथं ठेवायचं.
अगं तुझं तुझं विडा राहू दे की वटी ह्याच्यात घे घे ते पदरात झाला विडा बाई ही जर पुढं आणि ह्याच्यात घे वटी ही.
पाया पडून या मग देवाच्या. हा, असं जरा.
जावा येईल आता उद्या परवा दिवशी.
नाही नाही, पण मला वाटलं होतं जरा हुशार आहे, पण काय
तिच्या तिच्या उद्या.
रुके.
मीच डोळे इथं नाही शाळेत.
इथं तुम्हाला कोण घ्यायचं बी नाही.
माझा पूर्ण हक्क बनतोय.
इथून काढायचा.
त्या नात्याने.
हळकुंड टाकलं नाही.
सुपारी आणि
नाही, हळकुंडच नाही.
होय, पाच वेळा रोज थोडं थोडं पाच वेळा टाकायचं.
दोनदा टाकले
त्याचं मोकळं नाही ठेवत, तांदळात टाकायचं.
आणि सगळं ताट होत तिच्यात आणि तू चार दाणे टाक त्याच्यात.
चारच टाका ना तर लय लय टाकशील.
चार दाणे टाकशील आहे. चांगलं तांदूळ आहे.
किती येड्या त्या गं, जावा जावा तुम्ही खरंच बडा उचड आहे बाबा.
बस हो, पूजा परत लय लय दिवस येणं होत नाही का? लय टाकलं ना.
मग काय लय दिवस येणं होत नाही.
हं.
तुझ्या पोराला तिळगुळ दे.
हो, ताटं बिटं वाढून ठेव, आलो तो.
कवळाला पूजा वाटी करायला लागली.
किती वेळा
दोनदा.
किती रात्रीच्या आमटी हिला वाढ पूजाला.
तुमचा मी हरभरा.
गप की ग, मला ढकलून देती.
लागतं काय नको देऊ माझं.
दिदे शिकली का दिदे? आंबट होते आंबट. बघा हे पोरं कसे खातात हो का.
मी करते की तू काय कर म्हणलंय.
अर्ध्याला मार.
हा भाऊ होतं पोटात इथं इथं ठेव परत दुखतं. ती खाती ना, तिला तर पहिली बात व्हायला पाहिजे हान तिला.
ताय काय करताय, चला की नाही झालं तिथं ठेवून.